नमस्कार मंडळी, झालं का जेवण? आमचा बघा स्वयंपाक चाललेला आहे. भाजी करते मी. बटाटा उकडलाय. म्हणलं चला, 2 दिवस झाला तर काही व्हिडिओ टाकलेला नाहीये, व्हिडिओ टाकावा आपण म्हटलं, कारण गरमी भरपूर आहे मुंबईमध्ये. तुमच्याकडे गरमी आहे काय? गॅसच्या पुढं तसं थांबूच वाटत नाही बिलकुलसुद्धा, कारण इतकी गरमी आहे ना की बाहेर पाऊस धोधो चाललाय आणि घरात गरमी. असं आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा.